आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
हिंगोली जिल्ह्यामध्ये युतीचे घटक पक्ष असलेले भारतीय जनता पक्ष आणि shivsena शिंदे गटामध्ये एकमेकांवर कुरघोडी करण्याचे प्रकार सुरू आहेत. याकडे एकीकडे shivsena शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांनी एकमेकांचे नेते उमेदवार फोडणार नसल्याचं सांगितलं होतं. त्यानंतरही हिंगोली शहरातील भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक पदाचे दोन उमेदवार शिंदे सेनेनं माघार घ्यायला लावल्याचा आरोप होत आहे. याविषयी हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांना विचारले असता त्यांनी मान्य केले की आमचे दोन नगरसेवक पदाचे उमेदवार पळवलेत, पण हिंगोली शहरामध्ये आडमाप पैसा आणि अमिष दाखवून प्रलोभनं देण्यात येत आहेत. त्याचप्रकारे या दोन्ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना अमिष दाखवण्यात आल्याचा गंभीर आरोप आमदार तानाजी मुटकुळे यांनी केला आहे. याचा कोणताही परिणाम आमच्या उमेदवार नीता बाबाराव बांगर यांच्यावर होणार नसल्याचंही आमदार मुटकुळे यांनी सांगितलं आहे.
बोला सर मला. अं, तुमचे नगरसेवक दोन नगरसेवक अं, शिंदे सेनेने पळवले आहेत, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
शिंदे सेनेनं नगरसेवक आमचे पळवले ही गोष्ट खरी आहे, पण हिंगोली शहरात आडमाप पैसा हा शिंदे सेनेचे उमेदवार देत आहेत, लोकांना मोठ्या प्रमाणात आमिष दाखवत आहेत आणि मतदारांना लुभवण्याचा प्रयत्न हे करत आहे. तोच प्रकार या दोन्ही उमेदवारावर त्यांनी केला. पण मी आपल्याला सांगणार आहे, हिंगोलीची जनता एवढी दूध खेळली नाही. कोण गेलं कोण आलं त्यापेक्षा कोण काम केलं या अकरा वर्षाचा कालखंड माझा असो, पाच वर्षाचा बाबुरावचा असो, या कालखंडात आम्ही केलेली कामं लोकांच्या स्मरणात आहेत. बिलकुल नाही होणार, काही परिणाम होणार. छोटी छोटी माणसं असतात ती ती पळालेली लगेच बारकी बारकी होती.
एकीकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात असं झालंय की एकमेकांची माणसं फोडायची नाही, तरी या ठिकाणी माणसाची फोडाफोड सुरू आहे.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लिखित असा करार केला की आपल्या या युतीतला कोणी बी कोण्याच पक्षाचा एकमेकांसोबत घ्यायचा असा करार त्यांचा झाला, तरी सुद्धा हा करार मोडीत काढण्याचं काम शिवसेनेनं केलं आहे. निश्चित रूपानं वरच्या लेवलवर याची दखल घेतला जाईल. आम्ही तक्रार सुद्धा मुख्यमंत्र्याकडे आणि आमच्या प्रदेशाध्यक्षाकडे दिलेली आहे.
अं, इथल्या संबंधित शिंदे सेनेच्या प- प्र- पदाधिकाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांच्या आदेशाला किरायची टोपली दाखवली असं आपल्याला वाटतं.
वरचे त्यांचे नेते त्या त्याचं काय कारवाई करायची ते करतील, त्यांना थोडं आपल्याला सांगतात की कारवाई काय करायची म्हणून. आमच्या नेत्यांना आम्ही कळवलं.